मित्रांनो नमस्कार. edutech katta या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारचे शैक्षणिक व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. 1876 अलेक्झांडर ग्राहम बेल व एलिशा ग्रे यांनी एकाच दिवशी टेलिफोनच्या पेटंटसाठी अर्ज केला. 1881 भारतातील पहिल्या होमिओपॅथिक कॉलेजची कोलकाता येथे स्थापना झाली. 1924 संगणक तयार करणारी कंपनी IBMची स्थापना झाली. 1963 अणुक्रमांक 103 असलेले लॉरेन्सियम हे मूलद्रव्य प्रथमच तयार करण्यात आले. इसवी सन 2000 अभिजित कुंटे हा भारताचा चौथा आणि महाराष्ट्राचा दुसरा ग्रँडमास्टर बनला. 2003 नाटककार महेश एलकुंचवार यांची के. के. बिर्ला फाउंडेशनतर्फे दिल्या जाणाऱ्या सरस्वती सन्मानासाठी निवड झाली. 1483 पहिला मुघल सम्राट, हिंदुस्थानातील मुघल सत्तेचा संस्थापक बाबर याचा जन्म. 1916 कवयित्री संजीवनी मराठे यांचा जन्म. मृत्यू 1 एप्रिल 2000. 1899 अमेरिकेत निवडणुकांसाठी मतदान यंत्रे वापरण्यास सुरुवात झाली. धन्यवाद. आजचा दिनविशेष संपला. पुन्हा भेटूया नवीन एका शैक्षणिक व्हिडिओसह. धन्यवाद.